नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 1 सप्टेंबरपासून या नागरिकांना मिळणार मोफत राशन, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारत सरकार हा देशातील गरीब व गरजू नागरिकांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवते. त्यातील एक महत्त्वाची योजना म्हणजे रेशन कार्ड योजना. या योजनेमुळे गरजू नागरिकांना कमी दरात अन्नधान्य व इतर वस्तू मिळतात. तर मित्रांनो, रेशन कार्ड हा एक महत्त्वाचा कागदपत्र असून त्याद्वारे फक्त अन्नधान्य मिळत नाही तर इतर अनेक सुविधा मिळतात. केंद्र सरकार आणि राज्य सरकारद्वारे दिल्या जाणाऱ्या विविध सुविधा रेशन कार्डद्वारे मिळतात. तर स्मार्ट रेशन कार्ड योजना 2024मुळे लाभार्थ्यांना पोषण आणि आरोग्याचा लाभ होत आहे. या योजनेअंतर्गत कार्डधारकांना अन्नधान्य व्यतिरिक्त इतर वस्तूंचीही उपलब्धता वाढवण्यात आली आहे. तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघांकडूनही नागरिकांना विविध प्रकारच्या सुविधा रेशन कार्डद्वारे मिळत आहेत. तर रेशन कार्डच्या माध्यमातून लाभार्थ्यांना अन्नधान्य, डाळी, साखर, तेल, मसाले, चहाची पत्ती या वस्तू कमी दरात मिळू शकत आहेत. तसेच रेशन कार्ड धारकांना मोफत वैद्यकीय उपचार सुविधा, आर्थिक सहाय्य कार्यक्रम, रोजगार निर्मिती योजना, SBI बँकेची छान RD योजना अशा विविध सामाजिक सुविधा देखील मिळत आहेत. तर या सर्व सुविधा रेशन कार्डच्या माध्यमातून नागरिकांना मिळत आहेत. तर मित्रांनो, रेशन कार्ड नवीन यादी 2024 कशी तपासायची जाणून घ्या. रेशन कार्ड नवीन यादी 2024 तपासण्यासाठी नागरिकांनी नॅशनल फूड सेक्युरिटी ॲक्टच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. या वेबसाईटवर तुमचे राज्य, जिल्हा, ब्लॉक आणि इतर ग्रामपंचायत निवडून तुमचे नाव आणि इतर माहिती भरावी लागेल. अशा प्रकारे नवीन रेशन कार्ड यादी तुमच्या स्क्रीनवर उघडेल. रेशन कार्डमुळे मिळणारे फायदे आणि नवीन सुविधा लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे ठरत आहेत. तर रेशन कार्ड योजना 2024 मधून केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या प्रयत्नामुळे गरीब व गरजू नागरिकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल होत आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनांचा लाभ घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.